कान जातील आता नेवरी येथील या प्रचार सभेसाठी उपस्थित असणारे महाराष्ट्राचे एक तरुण तडफदार अभ्यासू लोकसभेचे खासदार आणि माझे ज्येष्ठ बंधू महाराष्ट्रामध्ये त्यांनी छत्रपती शिवरायांना आणि धर्मवीर छत्रपती संभाजी राजेंना घराघरात पोचवलं या उलट मी असं म्हणेल केवळ घराघरात नाही पोचवलं तर घरातील प्रत्येक व्यक्तीच्या मनात पोचवलं असे महाराष्ट्राचे लोकप्रिय खासदार सन्माननीय डॉक्टर अमोल कोलेसाहेब इथे उपस्थित असणारे सांगली जिल्ह्याचे नेते डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे माजी सदस्य तुमामा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय मोहनराव कदम दादा ज्यांचं नुकतंच आपण मनोगत ऐकलं असे पुणे पदवीधार विधान परिषदेचे सन्मान्य सदस्य आणि क्रांती उद्योग समूहाचे सर्वे सर्वा आमचे मार्गदर्शक आदरणीय आमदार अनुनाना लाड इथे उपस्थित असणारे कडेगाव तालुक्याचे नेते सागरेश्वर सहकारी सुदगिरणीचे चेअरमन व डॉ डॉक्टर पतंगराव कदम सोनीराव सहकारी साखर कारखान्याचे संचालक शांताराम बापू कदम व्यासपीठावर उपस्थित असणारे शिवसेनेचे नेते सन्मान्य सुभाषजी मोहिते त्यांचे तालुका अध्यक्ष इथे उपस्थित असणारे सर्वच आमचे पक्षातील सर्व सहकारी जिल्ह्याचे युवा नेते भारतीय सहकारी बँकेचे संचालक आपल्या तरुणांचं स्फूर्तीसान डॉक्टर जितेश कदम उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व मान्यवर राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आपल्या नेवरी गावच्या सरपंच ग्रामपंचायत सदस्य नेवरी गावातील सर्व ज्येष्ठ नेतेगण या तालुक्यातील पंचायत समिती जिल्हा परिषदचे आजी माजी सदस्य या आजच्या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे आजी माजी सरपंच आजी माजी ग्रामपंचायत सदस्य आजी माजी सोसायटीचे चेअरमन संचालक मार्केट कमिटीचे संचालक मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या आमच्या सर्व माता भगिनी सर्व तालुक्यातील ज्येष्ठ मंडळी वडीलधारी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित असणारे काँग्रेस राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि उपस्थित बंधू भगिनीनो मी जास्त वेळ आज बोलणार नाही कारण काही दिवसांपूर्वीच ह्याच गावामध्ये एक अत्यंत उत्स्फूर्तपणे नेवरी गावातील सर्व ग्रामस्थ तरुण कार्यकर्त्यांनी या गावामध्ये माझी एक का पदयात्रा काढली आणि तदनंतर मी नेवरीकरांच्या समोर माझ्या भावनाही व्यक्त केलेल्या आहेत पण ही आजची सभा आपल्या या जिल्हा परिषद गटातील एक पंधरा वीस गावातील प्रमुख कार्यकर्त्यांची प्रमुख काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करणाऱ्या आमच्या सर्व भगिनींची आजचा हा मेळावा स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या विचारावर विश्वास ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांचा आणि लोकांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आहेच पण महाविकास आघाडीमध्ये काम करत असणाऱ्या सर्व आमचे घटक पक्ष त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल शिवसेना असेल रिपब्लिकन पक्ष असेल अशा विचारधारांना सुद्धा मानणारा कार्यकर्त्यांचा आजचा मेळावा आहे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून तीन पक्ष काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब गट शिवसेना आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गट असे तिन्ही पक्षांनी समविचारी असणारे इतर मित्र पक्ष आम्ही महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या रूपाने काम करत आहोत आज महाविकास आघाडीचे सर्व आम्ही खासदार आमदार महाराष्ट्र वाचवण्याकरता महाराष्ट्रातील महिलांच्या संरक्षणाकरता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना बळ देण्याकरता आणि महाराष्ट्राच्या तरुणांना हात देण्याकरता आज आम्ही सगळी महाविकास आघाडीची नेते मंडळी आमदार खासदार एकत्रितपणे महाराष्ट्राच्या जनतेसमोर जातोय आणि महाराष्ट्राची ही अस्मितीची लढाई आम्ही लढतोय महाराष्ट्राची अस्मितीची लढाई मी ह्याला का म्हणेल ह्याचं उत्तर माझ्याहून अधिक चांगलं डॉक्टर अमोल कोले साहेब त्यांच्या मनोगतामध्ये आपल्या सर्वांच्यासमोर देतीलच परंतु ही महाराष्ट्राची अस्मितेचीच लढाई आहे आपला हा महाराष्ट्र आपण टिकवायचा वाढवायचा का दिल्ली आणि गुजरातच्या समोर झुकवायचा ह्याचा गांभीर्याने विचार इथे बसलेल्या प्रत्येक स्वाभिमानी मराठी माणसाच्या मा एका मावळ्याने करण्याची आवश्यकता आणि वेळ आपल्यावर दुर्दैवाने आलेली आहे आज या ठिकाणी डॉक्टर अमोल कोले साहेब इथे आलेले खरं सांगायचं सा म्हणलं तर त्यांचा वेळ निवडणुकीच्या काळात मिळणं म्हणजे शाहरुख खानचा मेळ कुठल्या तर चित्रपटासाठी मिळणं अशी व्हावे एवढं डिमांड आहे या व्यक्तिमत्वाची त्यांचं वक्तृत्व त्यांचं व्यक्तिमत्व त्यांचा स्वभाव मी गेल्या अनेक वर्षांपासून त्यांना एक जवळून ओळखतो त्यांना पाहतो माणसं प्रसिद्धी मिळाली चार पैसे खिशात आले की थोडीशी माणसं हवेत जातात पण डॉक्टर अमोल कोलेसाहेब हे असं एक व्यक्तिमत्व आहे की प्रसिद्ध तर त्यांना खूप मिळाली एक अभिनेता म्हणून मिळाली एक व्यक्तिमत्त्व त्यांचं चांगलं असल्यामुळं लोकप्रियता मिळाली परंतु खासदार म्हणून जे आपल्या महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी छत्रपती शिवरायांच्या विचारधारेवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांसाठी ते जे लढाई लढतायत त्यावर खरं तर आज तुम्ही महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्याच्या प्रत्येक गावाच्या माणसाच्या मनात हृदयस्थान मिळवलेलं आहे असं म्हणलं तर डॉक्टर अमोल कोलेसाहेब चुकीचं ठरणार नाही तुमची आज वेळ मिळाली हे खरं भाग्य आहे मी सुप्रिया त्यांना विनंती केली पण सुप्रियाताई ताई म्हणाल्या विश्वजीत मी प्रयत्न करते कारण त्यांच्याही अडचण मी समजून घेतो त्या परवा माझ्या प्रचाराच्या शुभारंभासाठी आल्या होत्या त्या आल्या हो प्रनिती शिंदे आमच्या काँग्रेसच्या खासदार आल्या सुप्रियाताई तर माझ्या पाठीशी उभेच आहेतच आदरणीय ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेबांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे पण सा आज तुम्ही सुद्धा इथे आलेलात आणि तुमच्या सगळ्या भावना ऐकण्याकरता आमचे लोक उत्सुकेत अतुर आहेत आज खरं तर आमच्या कडेगाव मतदारसंघामध्ये कदाचित तुम्ही निवडणुकीच्या निमित्ताने पहिल्यांदा आलेला असाल डॉक्टर साहेब आमचा प्रास्तविक करत असताना इंद्रजीत सावंक या गावातला एक आमचा तरुण कार्यकर्ता आहे त्यांनी थोडीशी आपल्याला माहिती देत होता थोडं तुमचं माझी चर्चा चालू होती म्हणून कदाचित फार काही आपल्याला त्याच्याकडे लक्ष देता आलं नाही हे जे नेवरी गाव आहे या नेवरी गावाची परिस्थिती एक वीस ते पंचवीस वर्षापूर्वी अशी होती इथं शेतीला पाणी तर लांबच पिण्याच्या पाण्याची सुद्धा लोकांची अडचण होती हीच अवस्था आमच्या कडेगाव तालुक्यातील आणि पूर्वीचा असणाऱ्या खरापूर तालुक्यातल्या आमच्या सगळ्या परिसराची होती त्याचं कारण म्हणजे हा दुष्काळी तालुका होता हा दुष्काळी परिसर होता या दुष्काळीच्या मातीतच पतंगरावजी कदम साहेब जन्माला आले एका छोट्याशा चा, साडेचारशे लोकपस्ती असणाऱ्या सोनसळ गावामध्ये दुष्काळाची झळ लहानपणापासून त्यांनी सोसली दुष्काळामध्ये शेळसगाव कुंडलपर्यंत पायपीट करत त्यांनी शिक्षण घेतलं शिक्षणानंतर पुन्हा रे कर्मराण्यांच्या विचाराने कमवा व शिका योजनेअंतर्गत ते शिवाजी हायस्कूलमध्ये दहावी पर्यंत शिकले आणि मग वयाच्या सोळाव्या वर्षी केवळ खिशामध्ये सात रुपये घेऊन ट्रकमध्ये बसून पुण्यासारख्या ठिकाणी तुमच्याच लोकसभा मतदारसंघातील हडपसर ठिकाणी गेले आणि तिथे साधना विद्यालयामध्ये शिक्षक पदाची नोकरी केली जिथं नोकरी करत होते त्याच शाळेमध्ये टेबल टेबलखाली ते राहायचे झोपायचे असे तीन वर्ष त्यांनी काढले डॉक्टर साहेब वयाच्या एकोणीसाव्या वर्षी त्यांनी भारतीय विद्यापीठ सुरू केलं आज आपण सगळेजण शिवरायांच्या भुलेशाव आंबेडकरांच्या अहिल्याबाई होळकरांच्या विचाराने काम करणारी लोक का आहोत साहेबांना तो विचार एकोणीसशे साठच्या दशकामध्ये होता कदम साहेब मनाचे बहुजनांची मुलं शेतकऱ्यांची पोरं बाळ या ठिकाणी गोर गरिबांची पोरं बाळ शिकली पाहिजे त्याच्यासाठी मी शिक्षण संस्था उभी करणार मनात फक्त जिद्द होती ना राजकीय वारसा होता ना आर्थिक परिस्थिती होती अकरा रुपये देणारी अकरा माणसं पतंगरावजी कदम साहेबांना सुद्धा भारतीय विद्यापीठ स्थापन करताना मिळत नव्हती ते करत शेवटी त्यांनी काम सुरू केलं परमेश्वराचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होते आई तुळजा तुळजाभवाने आशीर्वाद कदाचित त्यांच्या पाठीशी होते आणि जिद्दीने हळूहळू शिक्षणापासून समाजकारण समाजकारणापासून राजकारणापर्यंत लोकांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी पोहोचले एकोणीसशे पंच्याऐंशीला ला ते सिंह या चिन्हावर निवडून आले सिंह चिन्ह आणि जेव्हा निवडणूक झाली तेव्हा चिंचणीच्या खोरामध्ये प्रत्यक्ष पण एक सिंह आणून या ठिकाणी लोकांनी मिरवणूक काढली होती लोकांना कदाचित फार कमी लोकांना हे माहीत असेल हे सगळं करत असताना नव्वद साली काँग्रेस पक्षाच्या विचाराने ते निवडून आले ते नेहमीच पंडित नेहरू यशवंतराव चव्हाण साहेब वसंतदादा यशवंतराव मोहितेनच्या विचाराने प्रभावित होते इंदिराजींच्या विचाराने प्रभावित होते आणि मोहनराव कदमदादा आमचे चुलते जे व्यासपीठावर बसलेत ते दिसताना सत्तर वाटतात पण ते शहाऐंशी वयाचे आहेत हे आमचे दादा सरपंच पदापासून या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पदापर्यंत गेले लोकांच्या सुखदुःखात सहभागी झाले अशी या दोन भावंडांनी काँग्रेस पक्षाचा विचार या तालुक्यामध्ये टिकवला वाढवला जिल्ह्यामध्ये टिकवला वाढवला आणि त्या पद्धतीने नव्वद साली कदमसाहेब निवडून आले एक्क्याण्णव ते चौऱ्याण्णवच्या काळात त्यांना शालेय शिक्षण मंत्रीपद होतं पाटबंधारे मंत्रीपद होतं शालेय शिक्षणाच्या माध्यमातनच डॉक्टर साहेब त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र ग्रामीण भागात शाळांचं जाळं विणलं पण सर्वात महत्वाचं म्हणजे शालेय शिक्षणामध्ये जी शालेय पोषण आहार जे गरीब विद्यार्थ्यांना दिला जातो ज्याचा जा केंद्र सरकारने मिड डे मिल्स म्हणून रूपांतर केलं त्याचे खरे जनक कोण आहेत तर ते डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब आहेत हे मला आवर्जून सांगायचं आमच्याकडे सा। दुष्काळ होता कदम साहेबांना सातत्याने एक त्यांचं मन वर खाली व्हायचं तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास हा दुष्काळाचा प्रश्न कसा मिटवायचा याच्यावर विचार चालत होता यशवंतराव चव्हाण साहेबांचे त्यांचे होते यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्यांच्या आत्मचरित्रात लिहिलं होतं की दुष्काळाचा प्रश्न मिटला पाहिजे कदम साहेबांनी ती जिद्द एक्क्याण्णव ते चौऱ्याण्णवच्या काळात ताकरी टेंबूची मूर्तमेढ केली कल्पना रोवली आणि त्याला चालना दिली नव्याण्णव पासून चौदा पर्यंत पुन्हा साहेब काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मंत्री झाले चौफेर विकास कडेगाव पलूस तालुक्याची नव्यानी निर्मिती करत या दोन्ही तालुक्याचा सहकार शिक्षण आणि कृषी क्षेत्रामध्ये आणि या ठिकाणी विकास करून घेतला आज आमचा कारखाना आमचे दादा चालू होता त्याची स्थापना कदम साहेबांनी केली मला अभिमान वाटतो की डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखाना हा सहकारी तत्वर असा कारखाना आहे जो महाराष्ट्रात नव्हे तर हिंदुस्थानात उच्चांकी दर देण्याचं काम आमच्या शेतकऱ्यांना करतो आणि आज त्या कारखान्याच्या माध्यमातनं सहकार शिक्षणाच्या माध्यमातनं आज या तालुक्यातली गोरगरिबांच्या कुटुंबांच्या घरात आज चांगल्या पद्धतीचं चा, आज अर्थव्यव अर्थकारण होतंय याचा मनापासून आम्हाला आमन डॉक्टर साहेब तुम्ही अशा सभागृहात जिथे पाचशे खासदार आहेत मी अशा सभागृहात आहे जिथे दोनशे सत्त्याऐंशी माझ्यासह दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत मी नेहमी आमच्या कार्यकर्त्यांना म्हणतो पोटतिडकेने की असं एक खासदार दाखवा असं एक आमदार मला दाखवा की जिथं त्यांनी सहकाराचं शिक्षणाचं जाळ विणलं तिथं हजारो कुटुंबांचा संसार उभा केला आज भारतीय विद्यापीठात नॉन टीचिंग असेल कारखाना सुदगिरणीत असेल आमच्या तालुक्यातले कार्यकर्त्यांची निष्ठावन कार्यकर्त्यांची गोरगरीबांची पोरं सर्व जाती धर्मातली पोरं ही आमच्याकडे या ठिकाणी नोकरी करतात त्यांचा प्रपंच संसार उभा केला त्यांना शिक्षण दिलं ज्याला गरीबाला या ठिकाणी शिक्षण परवडलं नाही त्याला फी सवलत केली आणि या ठिकाणी अनेकांना भारतीय हॉस्पिटल सुद्धा आम्ही रुग्ण केलं कुठली सेवा आम्ही या ठिकाणी सेवत नाही तन मनाने या ठिकाणी लोकांच्या सर्व सुखदुःखात आम्ही सहभागी होतो लागेल ती मदत करतो एक ही एक प्रेमाची भावना आहे ही पतंगरावजी कदम साहेबांनी जी गरिबीमध्ये ज्यांना त्रास झाला त्याच्यातली एक आस्थेची ही भावना आहे आदरणीय डॉक्टर साहेब माझं कदमसाहेबांचं दुःखद निधन सन दोन हजार अठरा रोजी झालं मला वाटलं माझ्यावरच एकट्यावर हे मुलगा म्हणून दुःखाचं डोंगर कोसळलं पण हे दुःखाचं डोंगर हे पलूस कडेगावच्याही सर्वसामान्य लोकांवर कोसळलेलं होतं मी आणि आमचे चुलते मोहनदादा सोनसडला बसायचो आमच्या कुटुंबाचं सांत्वन करण्याकरता हजारोने लोक यायचे पलूस कडेगावची यायची सांगलीची यायची महाराष्ट्रातनी यायची पण पलूस कडेगावची माणसं जेव्हा माता भगिनी यांच्या प्रत्येकाच्या डोळ्यात आसरू असायचे मग मला लक्षात आलं की हे डुक्क फक्त माझं नाहीये पलूस कडेगावच्या लोकांचं सुद्धा आहे या सगळ्या लोकांच्या साथीने मी काम करायला लागलो बिनविरोध आमदार झालो काय आमच्या वडिलांची पुण्याही आहे काय या पलूस कडेगावच्या जनतेची या ठिकाणी जादू आहे या सगळ्या लोकांच्या जादूमुळे महाराष्ट्राच्या विधानसभेतला पहिला बिनविरोध आमदार मी झालो काम करायला लागलो पुन्हा पलूस तालुक्यात एक नैसर्गिक संकट महापुरात आलं त्यात किती मी काम केलं सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे मी सांगण्याची आवश्यकता नाही सगळ्या पलूस कृष्णा नदी काठ असणाऱ्या सगळ्या गावातल्या लोकांना घरी घरी माहिती आहे तिथं महिलांना लहान मुलांपासून माहिती आहे मी किती जीव ओतून पंचवीस सत्तावीस देव त्या ठिकाणी लोकांसाठी राबत होतो दुष्काळ असो अतिवृष्टी असो पूर असो आम्ही लोकांच्या सोबत उभं राहिलो आहे इंद्रजीतनी उल्लेख केला गावात चारा छावणी होती चारा छावणीमध्ये सलग दोन वर्ष जनावर मी माझा वाढदिवस साजरा केला याला साक्षीदार या दुष्काळी तालुक्यातले आमचे लोक आहेत हे संस्कार आमच्या वडिलांचे डॉक्टर साहेब महाविकास आघाडीचं सरकार आलं मी कधी कधीच विनोदानी म्हणत असतो संजय राऊत साहेबांच्या अंगत आलं म्हणून सरकार आलं परंतु ते चांगलं आहे हे सरकार आलं सोनियाजी गांधी राहुलजी गांधींच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला मंत्रीपद मिळालं मी त्यांनी कामा लागलो कोरोनाचा काळ होता लॉकडाऊनची परिस्थिती त्यामध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी फिरलो लोकांपर्यंत दारोदारी आम्ही पोचलो कुणाला अन्य धान्यांची अडचण आहे का डॉक्टर हवाय का हॉस्पिटल हवंय का ऑक्सिजन हवं का रेमडेसिर हवं का करोनामध्ये मी घरात बसलो नाही प्रत्येक माझं घर हे पलूसकडे गाव आहे माझ्या घरातल्या लोकांसाठी काय मदत हवी ह्या भावनेतून मी घरोदारी पिचतलो कंटेनमेंट झोनमध्ये गेलो आणि जेव्हा शासकीय यंत्रणा कमी पडली भारतीय हॉस्पिटलचे तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास दरवाजे आम्ही आमच्या गोरगरीब जनतेसाठी खुले केले होते डॉक्टर साहेब या मतदारसंघामध्ये खूप प्रेम मला आमच्या कुटुंबाला लोकांनी दिलं मला सांभाळलं या सगळ्याच्यात विकासामध्ये आम्ही कमी पडलो नाही मी ह्या मतदारसंघामध्ये केवळ वर सहा वर्षाच्या कालावधीत बाराशे कोटीचा विकास निधी खेचून आणला आणि तो लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम गेले सहा वर्षाच्या कालावधीत केलं आज काही लोक भाजपचं टिमटुमा सांगून या ठिकाणी उमेदवार म्हणून येत आहेत ही माणसं कधी लोकांच्या सुखदुःखात नाहीत कधी करोनात नाहीत कधी पुरात नाहीत कधी स्वतःच कर्तृत्व कुठल्या गावात जाऊन सांगू शकत नाही आणि या ठिकाणी आज ही माणसं लोकांच्या समोर मतं मागण्याचा प्रयत्न करतात केंद्र सरकारच्या योजना राज्य सरकारच्या योजना लाडकी बहीण योजना आता लाडकी बहिणीवर डॉक्टर साहेबच बोलतील मी जास्त बोलणार नाही कारण बोलण्यासारखं बरंच का आहे पण या सगळ्या स... योजनांच्या आड दडले म्हणजे महागाई या सगळ्या योजनांच्या आड दडले म्हणजे तरुणांची बेरोजगारी कशा पद्धतीने आज महाराष्ट्राला कमकुत केलं जाते उद्योग पळवले जात आहेत ह्याला आम्ही सगळे साक्षीदार आहोत आणि म्हणून जागृतपणे तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजे की ही जी महाराष्ट्राची आणि पलूस कडेगाव सांगलीची विधानसभेची निवडणूक आहे ज्या प्रवृत्तीने पतंगरावजी कदम साहेबांना नव्हे पलूस कडेगावच्या मातीला मुख्यमंत्री पदापासून रोखलं ती प्रवृत्ती गाडण्याची ही निवडणूक आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्या जिद्दीनं आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे आणि त्या प्रवृत्तीला मागणं कोण फुस लावत होतं हे तुम्हाला सगळं चांगलं आहे ही प्रवृत्ती आपल्याला ह्या निवडणुकीत थांबवायची याच्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी जिद्दीने पेटून नेटलं पाहिजे डॉक्टर साहेब मला एवढंच सांगायचंय की माझ्या आमच्या वडिलांनी आणि मोहनराव कदम दादांनी हा पलूस कडेगाव मतदारसंघ विकासाच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये नेला मला शपथ या मातीची तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहा विकासाच्या बाबतीत पलूस कडेगाव हिंदुस्थानाच्या नकाशावर नेण्याचं काम तुमचा विश्वजित कदम निश्चितपणे करेल कुठली कसर आम्ही ना सोडणार नाही आत्तापर्यंत सोडली नाही पुढेही सोडणार नाही परंतु तुमचे आशीर्वाद महत्वाचे महाराष्ट्रासाठी सांगलीसाठी एका विचारासाठी आमचा जो विचार आहे हा काँग्रेस पक्षाचा आहे हा स्वातंत्र्य लढ्याचा आहे देश आणि महाराष्ट्राचा घडवण्याचा हा विचार आहे आपल्या पलूस कडेगावच्या विकासाचा हा विचार आहे तरुणांना साथ देणे आणि महिलांना संरक्षणाचा आमचा हा विचार आहे आणि तो विचार घेऊन आम्ही या ठिकाणी काम करतोय मी जास्त लांबलचक बोलणार नाही कारण सगळे तुम्हाला खरं ऐकण्यास इथं आलेला तुमचे आमचे संबंध फार जिवायचे तुम्ही इथे आलात संध्याकाळची वेळ मिळणं तुमचं म्हणजे फार कठीण असतं आज मला या ठिकाणी एकच जाता आता सांगायचंय की साहेबांचं एक स्वप्न होत आणि दादांची एक इच्छा आहे आणि दादांचा शब्द मी कधी आयुष्यात डावलला नाही डावलणार पण नाही एक असं भारतीय हॉस्पिटल कडेगावच्या मातीत उभं करतो गोरगरीबांसाठी की संपूर्ण सांगली जिल्ह्याला वाटलं पाहिजे की विश्वजित कामाने कडेगावात काय केलं गोरगरीबांसाठी आमच्या महिलांसाठी भगिनींसाठी एक असं हॉस्पिटल उभं करेल जे गरिबांना या ठिकाणी मदत करेल गोर गरिबांची सेवा करेल ओढच मी या ठिकाणी सांगेल तुम्ही वेळात वेळ काढून आला बाकी महाराष्ट्राच्या सरकारवर तुमच्यासारखं चांगलं बोलणारं कोण नाही त्यांना जमिनीवर आणणारं तुमच्यासारखं कोण नाही त्यांना या ठिकाणी ठोकणारं तुमच्यासारखं कोण नाही कारण तुम्हीच त्यांना वस्तुस्थिती सांगू शकता त्यांनी जी पापं केलेली आहेत या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जे चुकीचं वागलेलं आहे ते सत्य जनतेसमोर मांडणं तुमच्यासारखं कोणी नाही आणि म्हणून या ठिकाणी मी तुमचं स्वागत करतो आज अरुणांना हे आमचे स्वर्गीय स्वातंत्र्य सैनिक जिडी बापूंच्या घराण्यात जिडी बापू नागनाथ अण्णा नायकुडी त्याचबरोबर आमचे क्रांतीसिंह नाना पाटील अशी अनेक मंडळी ही या मातीतली थोर स्वातंत्र्य सैनिक राहिले आणि त्यांनी आज त्यांच्या विचारातून त्यांनाही दबाव होता खूप तिकडे जाण्याचा अजिबात हल्ले नाहीत ते अरुणांना अजिबात हल्ले नाहीत आणि ते सुद्धा या ठिकाणी आज त्यांच्या विचाराशी निष्ठावंत राहून आज पवार साहेबांची त्यांनी साथ कधीही सोडली नाही जयंतराव पाटील साहेब परवा आले त्यांनी आमची एक बैठक घेतली थोडं आमचं किरकोळ होतं किरकोळ होतं जास्त काही नव्हतं परंतु आम्ही सगळ्यांनी मनाचा पुढे काळ सगळं इतिहास सोडला आता मी अण्णांच्या विधान परिषदेत सोडून दिलं अण्णांना माहिती आहे आणि जीव झोकून आम्ही त्या ठिकाणी अण्णांच्या विधान विधान परिषदेच्या निवडणुकीत काम केलं आज त्याच पद्धतीने अण्णा सुद्धा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हे मला या ठिकाणी सांगण्यास अभिमान वाटतो डॉक्टर साहेब तुम्ही आलात तुमचे आभार मानून तुम्ही जरा बोलाव आणि चांगलं बोला अशी विनंती करून इथंच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र डॉक्टर साहेब एक मिनिट येतो